हा.
आम्ही दर्शनाला चाललोय आता. आता वेद मंदिराचं दर्शन घेतलंय, आता रणजित हनुमानचं दर्शन घ्यायला चाललोय.
तर आमच्या काही रिक्षा पुढे गेलेल्या आहे. हे बघा, या ठिकाणी सर्व अशा ई रिक्षा चालतात. खूप भारी रिक्षा आहे या.
हमारा शहर आपको कैसा लगा इंदौर?
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
ये सातवीं बार आ चुका है लगातार कंटिन्यूस.
कहाँ पे?
फर्स्ट नंबर पूरे इंडिया में.
इंडिया में?
हाँ, हमारा इंदौर शहर और लगातार आया है, लगातार. Green city, green city.
Green city. Ranjit Hanuman मंदिराजवळ आता आम्ही आलोय. ही बघा, ही रिक्षा आमची. सर्व आता या रिक्षातून उतरले. बाकीचे काही रिक्षावाले पाठीमागच आहे आमचे काही माणसं. तर चला जाऊया रणजित हनुमान मंदिराकडे. या ठिकाणी गदा बघा, खूप मोठी गदा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हनुमान.